प्रेक्षकांच्या निकट जो असतो तोच खरा अभिनेता असतो. पूर्वी राजकीय नेत्यांना संमेलनात बोलवले की टीका व्हायची, पण आता चित्र बदललेले आहे. मराठी रंगभूमी ही सर्वोत्तम आहे, ती टिकवावी लागेल. शाश्वत मूल्य लक्षात घेऊन 21व्या शतकातील मूल्य ओळखावी लागतील. OTTच्या काळात देखील नाटक संपलेले नाही. जोवर मराठी रसिक जिवंत आहे तोवर नाटक संपणार नाही, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा हस्तांतर सोहळा रविवारी पिंपरी चिंचवड येथे पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, प्राध्यापक मिलिंद जोशी, नाट्य संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर, 100व्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, आमदार महेश लांडगे, आमदार उमा खापरे, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह, कैलास कदम, शंकर जगताप, सचिन भोसले, धम्मराज साळवे, तुषार कामटे, सचिन चिखले, निलेश तरस, चेतन बेंद्रे, राजेंद्र मुथा, स्वप्नील कांबळे, चंद्रकांत लोढे, राजेंद्र जैन, नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे कार्याध्यक्ष राजेश कुमार साकला, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर PD Patil, Dhariwal group of इंडस्ट्रीजचे प्रकाश धारीवाल आणि नाट्य परिषद नियामक मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. याप्रसंगी पिंपरी चिंचवड शहरातील 25 दिग्गजांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी सोलापूर नाट्य परिषदेकडे मान्यवरांच्या हस्ते नटराज आणि घंटा सुपूर्द करण्यात आली. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले, अण्णासाहेब किर्लोस्कर यांनी नाटकाला केशराचं शेत म्हटलं होतं. मला वाटते 100व्या नाट्य संमेलन हे केशराचं उद्यान असावं. केसरी रंग आम्हाला प्रिय आहे. सध्या देशाचा अमृतकाळ सुरू आहे. राज्याचा अमृतकाळ लवकरच सुरू होईल. त्या काळात नाट्यक्षेत्र नक्की कुठे असेल याची कल्पना आम्हाला येणार नाही. मात्र तुम्ही नाट्यक्षेत्रातील लोकांनी आम्हाला सांगा नेमके विजन काय असावे, ते पूर्णत्वास नेण्यास आम्ही पूर्ण सहकार्य करू. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, नाट्यक्षेत्रात बदल व्हावा, विकास व्हावा हा संकल्प घेऊन आम्ही येथे आलो आहोत. मराठी नाटकांवर आज काहीसे सावट असले तरी ते निश्चित दूर होईल यात शंका नाही. डॉक्टर जब्बार पटेल म्हणाले, लहान मुलांमध्ये संवेदनशीलता, आकलन क्षमता जास्त असते. त्यांना शाळेत कला विषय ज्ञान देण्याची गरज आहे, कारण आजची बालके मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत. पुढे जाऊन त्यांना वाद्य, कला याचे ज्ञान मिळेल आणि ते प्रगल्भ होतील. तसेच नाट्यसंमेलनात मल्याळम, कन्नड आणि बंगाली रंगभूमीवरील काही कार्यक्रम आणि विदेशातील फ्रेंच व जर्मन रंगभूमीची भारतीयांना ओळख करून द्यावी अशी अपेक्षा डॉक्टर पटेल यांनी यावेळी व्यक्त केली.
आम्हाला देखील परिस्थिती अनुरूप नाटक किंवा सिनेमाचं स्मरण होतं. जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो. आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतो हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही.
पण मला असं वाटतं की अण्णासाहेब किर्लोस्करांनी महाराष्ट्रातल्या नाट्य चळवळीला केशराचं शेत अशी उपमा दिली आणि आता शतकी नाट्य संमेलन याचा काय उल्लेख करावा, केशराच्या शेतानं भरलेलं उद्यान असा याचा उल्लेख आपल्याला करता येईल का, हा विचार या निमित्ताने मी करत होतो. आणि हा तुमचा जो रंग आहे सगळा हा डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा आहे, कारण केशराचं शेत म्हटल्यानंतर वातावरण केशरी आहे आणि जिथे केशरी वातावरण आहे, जिथे भगवं वातावरण आहे, तिथे आम्हाला अतिशय आनंद वाटतो. आज बघा ना, आपला राजा हा त्याच्या जन्मस्थानी पुन्हा विराजमान होतो आहे आणि आमच्या कलाक्षेत्राने हे रामत्व नेहमीच जपलंय. पहिलं मराठी नाटक 1843 साली सीता स्वयंवर, पहिला भारतीय चित्रपट 1913 साली राजा हरिश्चंद्र, पहिला बोलपट 1932 साली अयोध्येचा राजा. त्यामुळे रामापासून आपण कधी वेगळे होऊच शकलो नाही. आणि आता देशाच्या अमृत काळाकडनं महाराष्ट्राच्या अमृत काळाकडे आपला प्रवास चाललाय. 2035 साली महाराष्ट्राचा अमृत काळ असेल. आता आपल्याला विचार करायचा आहे की या अमृत काळामध्ये आपलं क्षेत्र कुठे असेल. या अमृत काळामध्ये साहित्य असेल, नाट्यक्षेत्र असेल, संगीत असेल, गीत असेल, हे कुठे असणार आहे? दूरचा विचार करण्याची गरज आहे. बघा, आमच्यासारखे लोक, सुधीर भाऊ असतील, मी असेल, मुख्यमंत्री असतील, आम्ही डॉक्टर जब्बार पटेल साहेब फायलींना इंजेक्शन देऊन त्या वेगाने धावू शकतो. आम्ही पाहिजे त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करू शकतो. पण हे क्षेत्र 2035 साली कुठे असेल हे व्हिज्युअलायझेशन आम्ही नाही करू शकत. हे कुठे असलं पाहिजे याचा विचारही आम्ही नाही करू शकत. ते व्हिज्युअलायझेशनही तुम्ही करू शकता, त्याचा विचारही तुम्ही करू शकता, तिथपर्यंत नेण्याची जबाबदारी मात्र आम्ही घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आता जे मुद्दे मांडले ते तर महत्वाचे आहेच. म्हणजे ज्यावेळी आम्हाला तुम्ही हा मुद्दा मांडला की जे अस्तित्वातले नाट्यगृह आहेत ते खराब आहेत, सुधीर भाऊंनी आणि मी तात्काळ त्या संदर्भात निर्णय केला, बजेटमध्ये पैसे ठेवले. आता सुधीर भाऊ त्याचा जो काही आराखडा आहे तो तयार करतायत. नवीन नाट्यगृह असतील किंवा जुने जे काही नाट्यगृह आहेत ते चांगलं करणं असेल, हे सगळं काम आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू केलं आहे.